श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वैशाख पौर्णिमा म्हणजेच वैशाख महिन्यातील पौर्णिमा ही बुद्ध पौर्णिमा आणि पीपल पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते. तर या तिथीला गौतम बुद्धांचा जन्म झाला होता म्हणून या तिथीला बुद्ध पौर्णिमा म्हटलं जातं. तर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करावे आणि संपूर्ण पूजाविधी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदू धर्मग्रंथामध्ये वर्षातील सर्व बारा पौर्णिमा तिथींना विशेष महत्त्व आहे, परंतु वैशाख महिन्यात श्रीहरीसोबत पिंपळाच्या झाडाचीही पूजा केली जाते, कारण श्रीहरी पिंपळाच्या झाडावर वास्तव्य करत असल्याने वैशाख पौर्णिमा ही अत्यंत पवित्र मानली जाते. या कारणामुळे या दिवशी घरामध्ये अनेक शुभ कार्य केली जातात. वैशाख पौर्णिमेला श्रीहरी आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. तसेच सत्यनारायणाची कथा अनेक घरामध्ये ऐकली जाते. तसेच भगवान श्रीहरी आणि चंद्राची पूजासुद्धा या दिवशी केली जाते. या दिवशी उपवास आणि पूजा करणाऱ्या लोकांची सर्व पापे आणि संकटे नष्ट होतात आणि आर्थिक क्षेत्रातील सततच्या समस्या दूर होतात. यावर्षी वैशाख पौर्णिमा हा सण गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी साजरा केला जाणार आहे. हिंदू पंचांगानुसार वैशाख पौर्णिमा ही तिथी बुधवार दिनांक बावीस मे रोजी संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल. ती दुसऱ्या दिवशी गुरुवारी तेवीस मे रोजी संध्याकाळी सात वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच उदय तिथीनुसार बुद्ध पौर्णिमा किंवा वैशाख पौर्णिमा ही गुरुवारी तेवीस मे रोजी साजरी करण्यात येणार आहे. तसेच या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने असे काही छोटे छोटे उपाय यापुढे मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते छोटे छोटे उपाय केल्यामुळे तुम तुम्हाला तुमच्या घरामध्ये शांतता लाभेल, तुमचं मनसुद्धा प्रसन्न वाटेल आणि तुमच्या घरामध्ये जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मीसुद्धा प्रवेश करते. आणि कोणालाही बघा जिथे स्वच्छता असते तिथेच राहायला आवडते. त्यामुळे तुम्ही सुद्धा आपल्या घराची स्वच्छता केली. अगदी आपण दररोज करणं आपल्याला ह्या गोष्टी शक्य होत नाही, पण असं कधीतरी सणावारांच्या दिवशी केलं, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल किंवा इथला कुठलाही शुभ सणवार असेल तर त्या दिवशी तुम्ही अशी काही छोटी मोठी कामं केली तर तुम्हाला नक्कीच त्यातून समाधान मिळेल, मनशांती होईल, घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, शांतता नांदेल. त्यामुळे असे घरातील गृहलक्ष्मीने असे छोटे छोटे उपाय हे नक्कीच करायला हवेत. तर ते कोणते उपाय आहेत यापुढे तुम्हालाही सांगते. तर घरातील गृहलक्ष्मीने या दिवशी सकाळी लवकर उठावे आणि सर्वात प्रथम आपल्या घराच्या समोरचं जे अंगण आहे ते स्वच्छ करायचं आहे. त्यामुळे धुळीमार्फत जी बसलेली नकारात्मकता आहे ती निघून जाते. त्यानंतर अंगणामध्ये सडा टाकण्यापूर्वी आपल्या घराचा जो उंबरठा आहे त्यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. असं केल्याने तुमच्या घरा उंबऱ्याबाहेर बसलेले तुमचे पित्र पाणी पिऊन तृप्त होतात.
आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या अंगणामध्ये सगळीकडे पाणी टाकू शकता. वास्तू उत्तम असावी, शांत असावी, प्रसन्न असावी असं आपल्या सर्वांनाच वाटत असतं. तर त्यासाठी या दिवशी असे काही छोटे छोटे उपाय करतोय जेणेकरून आपल्या घराची भरभराट होईल. तर अंगणामध्ये सडा टाकून झाल्यानंतर आपल्याला दारामध्ये छानशी रांगोळी काढायची आहे. आपण आपल्या सणासुदीच्या दिवशी रांगोळी काढतच असतो, तर दररोजसुद्धा आपण छोटीशी का होईना रांगोळी काढली पाहिजे. त्यानंतर या दिवशी आपण आपल्या घराची साफसफाई करून घ्यायची आहे. जे काही जाळं जळमटं असेल ते सुद्धा तुम्ही काढू शकता. त्यानंतर पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून हळदीयुक्त पाण्याने आपल्या घराचा मुख्य दरवाजा आहे तो साफ करायचा आहे. कारण कारण आपल्या घराचा मुख्य भाग म्हणजे आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा नेहमी स्वच्छ असावा. त्यामुळे आपल्याला या दिवशी मागून पुढून आपला दरवाजा आहे तो एकदम स्वच्छ करून साफ करून घ्यायचा आहे. या दिवशी मागून पुढून दरवाजा हा साफ करून घ्यायचा आहे. जर मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ असेल तर माता लक्ष्मी आकर्षित होते. त्यानंतर त्याच हळदीयुक्त पाण्याने आपण आपल्या घराची फरशीसुद्धा साफ करून घ्यायची आहे. फरशी पुसताना पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकली तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती निघून जाते. त्यामुळे तुम्ही पाण्यामध्ये फरशी पुसताना थोडंसं खडे मीठ किंवा हळद टाकून नक्कीच फरशी पुसायची आहे. तर असे काही छोटे छोटे उपाय करून आपण आपल्या घरातील नकारात्मकता घालवू शकतो, आपल्या घरातील माणसामध्ये प्रेम निर्माण करू शकतो. तसेच घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त होतो, त्यामुळे घरामध्ये सारखे वादविवाद होत नाहीत. त्यामुळे असे काही छोटे छोटे उपाय करणे खूप फायदेशीर ठरतं. तर या दिवशी तुम्ही अशा प्रकारे अंघोळीपूर्वी नित्यकामे करू शकता. त्यानंतर आपल्याला या दिवशी आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्या नित्यदेवाची पूजा करायची आहे. तेवीस तारखेला गुरुवारी गुरुवारसुद्धा आहे आणि या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. तर या दिवशी तुम्ही पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि अखंड लक्ष्मी प्राप्ती प्राप्तीसाठी तुम्ही काही उपायसुद्धा या दिवशी करू शकता. तर ही पूजाविधी तुम्हाला या दिवशी सकाळी करायची आहे. आपली सकाळी लवकर उठून नित्यकामे आटपून आपल्या देवघरातली देवपूजा करून तुम्हाला ही पूजा तुम्ही देवघरातसुद्धा मांडू शकता किंवा मग तुम्ही एका चौरंगावरती सुद्धा ही पूजा वेगळी मांडू शकता. तर मी ते एका चौरंगावरती लाल कपडा अंथरून घेतलेला आहे आणि त्यावरती माझ्याकडे माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचा असा एक फोटो आहे. वेगवेगळे दोन फोटो आहेत, तुमच्याकडे एकत्र असेल तरीसुद्धा तुम्ही तो ठेवला चालेल. तर मी असे तो अक्षदा ठेवून ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. दिव्याची सुद्धा हळदी कुंकू फुलं अक्षदा वाहून पूजा केलेली आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना सर्वात प्रथम अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना सर्वात प्रथम तीन पळ्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा किंवा ओम गणेशाय नमः ओम गणेशाय नमः असं म्हणत तुम्ही तीन पळ्या पाण्याने, तीन पळ्या पंचामृताने आणि तीन पळ्या परत पाण्याने अभिषेक करून पूर्ण करायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे विड्याची पानं असतील तर ती ठेवून गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे.
वैशाख पौर्णिमेची किंवा बुद्ध पौर्णिमेची माहिती सांगत सांगतच पुढची पूजाविधी तुम्हाला दाखवते. तर तुमच्याकडे या दिवशी तुमच्या देवघरामध्ये ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू असतील तर त्या तुम्ही इथे सुद्धा पूजेमध्ये मांडायच्या आहे. जसं की श्रीयंत्र असेल, कमळगट्ट्याची माळ माळ असेल, गजयंत्र लक्ष्मी असेल, तसेच कवड्या असतील, शंख असेल, ह्या सर्वसुद्धा तुम्ही पूजेमध्ये मांडायच्या आहेत. सर्वांची हळदी कुंकू फुलं अक्षदा वाहून पूजा करायची आहे. सर्वांना धूप दीप दाखवायचा आहे आणि मग शेवटी आपल्याला आरती करायची आहे. तर माझ्याकडे इथे कवड्या आहेत, तर कवड्यांवरती मी इथे अभिषेक करून घेणार आहे आणि पुढची पूजाविधी तुम्ही पुढे पहा. मी वैशाख पौर्णिमेची माहिती तुम्हाला यापुढे सांगते. तसेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एखादी वस्तू घ्यायची असेल, देवाची मूर्ती खरेदी करायची असेल तर या तुम्ही पौर्णिमेच्या मुहूर्तावर सुद्धा नक्की खरेदी करू शकता. तुम्ही श्रीयंत्र किंवा स्वामी समर्थांची मूर्ती असेल, चांदीचा शिक्का असेल, शंख असेल, गजांत लक्ष्मी असेल, अशा कोणत्याही वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता आणि त्यांची प्राणप्रतिष्ठा किंवा त्यांची स्थापना सुद्धा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकता. त्याचबरोबर देवपूजा झाल्यानंतर आपण आपल्या घरामध्ये धूपदीप लावायचा आहे, त्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होते. घंटानाद करायचा आहे. घंटानाद केल्यामुळे घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती निघून जाते. तर असे काही छोटे छोटे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत निर्माण होते. जर या दिवशी गृहलक्ष्मीने असे उपाय केले तर घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते, सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, त्यामुळे घरातील वातावरण अतिशय प्र पवित्र होते. वैशाख पौर्णिमेला धार्मिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे. अनेक ठिकाणी वैशाख पौर्णिमेला यमपौर्णिमा या नावानेही पूजन केले जाते. वैशाख पौर्णिमेला यमाला प्रसन्न करण्यासाठी एक घागरी पाणी दान करावे. असे केल्याने मृत्यूनंतर वैकुंठधाममध्ये स्थान मिळते. उत्तर भारतात या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. या दिवशी दानधर्म आणि धार्मिक कार्य करण्यास खूप शुभ मानले जाते. वैशाख महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा केल्यानं इच्छित फळ मिळतं असं सुद्धा सांगितलं जातं. तर या दिवशी सुख आणि सौभाग्य वाढवण्यासाठी अनेक विशेष उपाय केले जातात. तर यापुढे कोणते उपाय या दिवशी कर तुम्ही करू शकता तर ते आपण जाणून घेऊयात. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा उपाय करू शकता. तर पहिला उपाय तुम्ही असा करू शकता, वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि पितरांचा आशीर्वाद घरातील सर्व सदस्यावर कायम राहतो असं सुद्धा सांगितलं जातं. तसेच तुमच्या व्यवसायामध्ये प्रगतीसाठी सुद्धा तुम्ही या दिवशी उपाय करू शकता. तर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यामुळे कामातील अडथळे, तुमच्या व्यवसायातील अडथळे दूर होतात आणि व्यक्तीच्या प्रत्येक क्षेत्रात त्याला यश मिळते. वैशाख पौर्णिमेचा दिवस शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी खूप शुभ मानला जातो. तर या दिवशी शनिदेव आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व दुःखापासून मुक्ती मिळते.
वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, पैसा, धनसंपत्ती, समृद्धी येते असं मानलं जातं. तसेच तुम्हाला धनाच्या बाबतीत, पैशाच्या बाबतीत काही अडचणी असतील तर तुम्ही या दिवशी सुद्धा हे हा उपाय करू शकता. तर या दिवशी पूजा करताना लक्ष्मीच्या चरणी अकरा पिवळे शिंपले अर्पण करावे. यानंतर ते लाल कपड्यात बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवावेत. असे केल्यामुळे पैशाच्या संबंधित ज्या काही समस्या असतील त्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. देवपूजा केल्यानंतर तुळशीला सुद्धा यथा तुळशीची सुद्धा यथासांग पूजा करून घ्यायची आहे. आता या सध्याच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये आपल्याला मानसिक ताण खूप असतो, तो इतर कशानेही घालवता येत नाही. त्यासाठी घरातील गृहलक्ष्मीने असे काही छोटे मोठे उपाय केले तर मनाला जो काही मिळणारा आनंद, प्रसन्नता, समाधान हे सर्व तुम्हाला मिळेल. मी म्हणणार नाही की या उपायाने तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळतील, पण आपल्या घरामध्ये जी काही सकारात्मकता येते, जी काही पॉझिटिव्हिटी येते तीच लाख मोलाची असते. तर या दिवशी या सगळ्या चांगल्या गोष्टीमुळे आपलं आयुष्य अगदी सुखकर होऊन जातं. यानंतर आपण आपल्या मुख्य दरवाजा आपला दरवाजा स्वच्छ तर केलेला आहे. आपण आंघोळ झाल्यावर त्यावरती ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, कारण स्वस्तिक हे शुभचिन्ह मानलं जातं. सर्व देवी देवतांचा वास या स्वस्तिकमध्ये असतो, त्यामुळे स्वस्तिक या दिवशी दरवाजावरती नक्की काढायचं आहे. स्वस्तिक हे नेहमी अनामिकेने काढायचे असते. हे शुभचिन्ह जर तुम्ही या द या दिवशी दरवाजावरती काढलं तर जी काही आजूबाजूने येणारी नकारात्मकता आहे ती नष्ट होते. त्यामुळे आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घराचा उंबरठा. प्रत्येक घराला उंबरठा असलाच पाहिजे आणि शक्यतो लाकडाचा असावा. या दिवशी तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. तुम्ही आठवड्यातून एकदा म्हणजेच गुरुवार, शुक्रवार अशा चांगल्या दिवशी किंवा पौर्णिमा, अमावस्या, कोणत्याही कोणतेही लक्ष्मीपूजन असेल किंवा गुढीपाडवा असेल किंवा इतर कुठलेही लक्ष्मीपूजन असेल तर तुम्ही या दिवशी उंबरठ्यावरती हळदीचे लेपन हे जरूर करायचे आहे. असे केल्याने बाहेरून येणारी जी नकारात्मकता आहे ती बाहेरच राहते, घरामध्ये येत नाही. त्याचबरोबर हळदीचे लेपन केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. घरातील सकारात्मकता तसेच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे नकारात्मक विचार यापासून संरक्षण होते, म्हणून हळद लेपन जरूर करावे. त्याचबरोबर या दिवशी उंबरठ्यावरती स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावले सुद्धा जरूर काढायची आहेत आणि उंबरठ्याची पूजा करायची आहे. तसेच तुम्ही या दिवशी पौर्णिमा, अमावस्या किंवा इतर कुठलीही शुभतिथी असेल तर त्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती झेंडूच्या फुलांचा आणि आंब्यांच्या पानांचा समावेश असलेले तोरण नक्कीच लावायचे आहे. असे तोरण लावल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते असे मानले जाते. म्हणून या शुभ दिवशी तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा तुमच्या दाराला नक्की असं तोरण लावा.
भगवान विष्णूंच्या उपासनेशिवाय पौर्णिमेचे व्रत आणि उपासना अपूर्ण आहे. या दिवशी सत्यनारायणाची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केल्यामुळे सर्व पापे नष्ट होतात अशी मान्यता आहे. वैशाख पौर्णिमेला चंद्र सोळा कलांनी भरलेला असतो असं म्हणतात. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी रात्री चंद्रोदयाच्या वेळी चंद्राची पूजा केल्याने चंद्रदोष दूर होतात अशी मान्यता आहे. याशिवाय चंद्रप्रकाशात राहिल्याने तणाव आणि डोळ्यांचे सर्व आजार दूर होतात. त्यामुळे या दिवशी संध्याकाळी तुम्हाला चंद्राची सुद्धा पूजा करायची आहे. चंद्राला एका तांब्याच्या कलशामध्ये पूर्ण पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं दूध टाकून तुम्ही चंद्राला या दिवशी अर्घ द्यायचा आहे. चंद्राची सुद्धा पूजा करायची आहे. त्यामुळे तुमच्या कुंडलीतील चंद्रदोष सुद्धा नाहीसा होतो. आतापर्यंत जे काही मी उपाय सांगितले, जेवढे तुम्हाला जमेल तेवढे तुम्ही नक्की करा, कारण याचा आपल्याला फायदाच होणार आहे. हे उपाय खरं तर आपण आपल्या घरासाठी, सुखी संसारासाठी, मुलाबाळांसाठी करत असतो. या उपायाने आपल्याला आनंदच मिळतो, खूप छान प्रसन्न वाटतं. तर करून बघा, हे साधे सोपे उपाय आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बरीच माहिती, बरेच उपाय सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जेवढे तुम्हाला शक्य होतील तेवढे तुम्ही नक्की करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा आणि तुमचे अजूनही काही प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल, हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सणावारांशी रिलेटेड, सणावारांच्या माहितीचे, पूजाविधीचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅ चॅनलवरती पाहता येतील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.